महाराष्ट्र सरकारने नुकताच पारित केलेला जनसुरक्षा कायदा हा जनविरोधी व नागरिकांची मुस्कटदाबी करणारा व त्याचे लोकशाही हक्क हिरावून घेणारा असल्याने हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी आज बुधवारी घुग्घुस येथे महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीला घेऊन आज घुग्घूसमध्ये आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसचे शहर अध्यक्ष राजू रेड्डी यांच्यासह महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
वोट चोरी से, मनुवाद से, हुकुमशाही से, अरे भूखमरी से, अरे बेरोजगारी से, तानाशाही से, गुंडागर्दी से, अरे नफरत की राजनीति से, अरे नफरत की राजनीति से, हिंदू मुस्लिम की राजनीति से, हिंदू मुस्लिम की राजनीति से, हिंदू मुस्लिम की राजनीति।
सरकार के, भाजपा सरकार के खिलाफ में निषेध मोर्चा किया जा रहा है. वोट चोरी सरकार जब से चुन के आई, चाहे राज्य में हो चाहे केंद्र में हो, अनेक नियम नया नया लाने चालू किया, जिसमें जन सुरक्षा जो बिल लाया है उसके ऊपर में मतलब सरकार के खिलाफ में कोई लोग बाहर निकल के नारे नहीं लगा सकता, संविधान को खतरा में डालते जा रहे हैं. साथ ही साथ अभी बारह घंटा जो मजदूर आठ घंटा काम करते, जिनको मिनिमम वेतन नहीं मिलता, उनको बारह घंटा काम करता. एक तो मोदी सरकार ने यहाँ पर तीस दिन जो जेल में रहते उनको अपने पद छोड़ना पड़ता. कारण ऐसा है कि जो सरकार इंडिपेंडेंट चुन के आते उनको जेलों में डाला जाएगा. इसीलिए आज महाविकास आघाड़ी की तरफ से छोटा सा आंदोलन किया जा रहा है. अगर वो लोग नहीं सुधरेंगे, इसके आगे भव्य आंदोलन हम लोग करेंगे.
महाराष्ट्र शासनानं जनसुरक्षा विधेयकाच्या नावावर लोकशाहीची हत्या करणारा कायदा या महाराष्ट्रात आणलेला आहे. या कायद्याविरोधात संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं आज घुग्घुस शहरातील गांधी चौकात निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. हा कायदा राज्यपालाने स्वीकृत करू नये अशी आमची मागणी आहे आणि जर हा काळा कायदा मंजूर झाला तर हा महाराष्ट्र पेटून राहिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला चेतावणी देत आहोत की लोकशाहीची हत्या करणारा हा काळा विधेयक तुम्ही परत घ्या.
भाजप सरकारने विधेयक लावलेला आहे. हा विधेयक कुठेतरी जनसामान्य जनतेसाठी एक कुठेतरी धोक्याचं विधेयक आहे. जर कोणी आंदोलन या उपोषण या काही करत असेल तर त्यांना जेलात टाकायचं, नक्षलवाद घोषित करायचं, असं विधेयक विधानसभेत यांनी बीजेपी सरकारने पारित केलेलं आहे. यासाठी आमचे इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे अलायन्स आणि सगळे आम्ही मित्रपक्षांनी आणि आमचे सहयोगी जे काही संस्था या पार्ट्या आहेत त्याच्यातर्फे आम्ही आज निषेध मोर्चा हा घोषित केलेला आहे.